नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत, तुम्ही पाहतात Shrikant TOS YouTube channel. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना जो काही राहिलेले हप्ते आहेत ते कधी मिळणार याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता पाहू शकता तुम्ही, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची खास भेट, डिसेंबर जानेवारीचे पैसे जे काही आहेत ते 3000 रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर ते कधी जमा होणार आहेत काय नाही याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सांगल्याप्रमाणे पाहू शकता, आता लाडक्या बहिणीला जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचे जे काही हप्ते आहेत ते एकदाच मिळणार आहेत, म्हणजे 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभाची तारीख जी आहे ते 17 जुलै होती. त्यानंतर आता पाहू शकता, डिसेंबर आणि जानेवारीचे 3000 रुपये म्हणजेच 1500 1500 रुपये हे मकर संक्रांतीपूर्वी म्हणजेच 14 जानेवारी खात्यात जमा होतील. हिवाळी अधिवेशनानंतर अधिकृत आदेश निघतील, त्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तर पाहू शकता कधी मिळणार पैसे. आता नवीन सरकार सत्तेत आल्यावर महिलांच्या प्रतिक्रिया लक्षात घेऊन मकर संक्रांतीपूर्वी 14 जानेवारी एकदम पैसे जमा करण्यात येतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. भविष्यातील लाभ, आता जे काही महिला आहेत त्यांना 2100 रुपये हप्ता एप्रिल महिन्यापासून दर महिन्याला 2100 रुपये नियमितपणे हप्ता दिला जाणार आहे. आत्तासाठी डिसेंबर महिन्यात 1500 लवकरच मिळावे अशी बऱ्याचशा लाडक्या बहिणींची मागणी आहे. मित्रांनो, 15 ऑक्टोबर जी आहे ती ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख होती, परंतु लाडक्या बहिणींनी जे काही ऑनलाईन अर्ज केले ते निवडणुकीमुळे अर्जाची छाननी जी होती ते अर्ज सध्या पेंडिंग स्टेटसमध्येच होते, त्याची छाननी सुरू झालेली असून पात्र लाभार्थ्याची यादी तयार करणे चालू आहे आणि अर्ज मंजूर झालेल्या महिलांना ते जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये त्यांचे राहिलेले हप्ते हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकणे चालू आहे. संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर 2 महिन्याचा लाभ तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाते, त्यासाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण आपण अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो.